नूतन वर्षाच्या स्वागतासाठी 31 डिसेंबर रोजी सोलापूर जिल्ह्यातील परमिट रूम, बियर बार आणि देशी विदेशी वाईन शॉप रात्री 1 वाजेपर्यंत चालू ठेवण्याची सूट देण्यात आली आहे.
नववर्षाच्या निमित्तानं शासनानं अनुज्ञप्त्याच्या बंद करण्याच्या वेळेत सूट देऊन FL2, FL3, CL3, FLBR2, FLW2, FL4 club अनुज्ञप्ती नमुना E beer bar आणि E2 अनुज्ञप्त्याच्या निर्धारित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी उघड्या ठेवण्यासाठी मुंबई दारूबंदी कायदा 1949च्या कलम 139(1)(c) आणि कलम 143(2)(h)(1) 4 अन्वये शासनानं मंजुरी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील FL2 अर्थात विदेशी मद्य किरकोळ विक्रीची दुकानं, FLW2, FLBR2 बंद बाटलीतून बियर विक्री रात्री 1 वाजेपर्यंत, FL3 परवाना कक्ष, FL4 club अनुज्ञप्ती, E2 हे पहाटे 5 वाजेपर्यंत आणि CL3 महानगरपालिका तसंच अ आणि ब वर्ग नगरपालिका क्षेत्रातील अनुज्ञप्त्यांसाठी 1 वाजेपर्यंत सुरू राहतील.